आगामी या लोकसभेच्या निवडणुका आता एप्रिलमध्ये होणार आहेत. त्यामध्ये जिल्ह्याचा आढावा घेऊन निवडणूक यंत्रणेची तयारी मी पाहिली इथे सोलापूर जिल्ह्यामध्ये. मला वाटतं याच्यामध्ये दोन तीन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. पहिली गोष्ट, निवडणूक आयोगाने यावेळेला लोकांना एम्पॉवर केलेलं आहे सी व्हिजिल ॲपच्या माध्यमातून. जर मॉडेल कोड ऑफ कंडक्टची जर तक्रार असेल किंवा जर एखाद्या ठिकाणी कॅश म्हणा, लिकर म्हणायचं वाटप होत असेल मतदारांना प्रभावित करण्यासाठी, तर अशा तक्रारी नागरिकांना या सी व्हिजिल ॲपमधनं करता येतात. त्यावेळा त्यांचं कुठलीही आयडेंटिटी उघड होत नाही आणि ही तक्रार प्राप्त झाल्यानंतर शंभर मिनिटाच्या आत आयोग त्यावर कारवाई करतो. मला वाटतं ही मोठी उपलब्धी सर्वसामान्य लोकांना आहे. के वाय सी ॲपमध्ये सुद्धा आपले उमेदवारांची सगळी माहिती आपल्याला मिळू शकते. त्याच्यामध्ये त्याच्यात दाखल झालेले गुन्हे, त्याच्या नावावर असलेली संपत्ती, याचं सगळं विवरण, त्याचं ॲफिडेविट्स आपल्याला के वाय सी ॲपमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. मला वाटतं सी व्हिजिल आणि के वाय सी ॲपचा सर्व नागरिकांनी, मतदारांनी वापर करावा असं एक माझं आवाहन राहील. मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी युवकांची भूमिका फार महत्त्वाची आहे. यावर्षी अठरा एकोणीस आणि वीस ते एकोणतीस या वयोगटातील युवकांचं मोठ्या प्रमाणामध्ये आपण रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि या रजिस्ट्रेशन करताना विद्यार्थ्यांच्या माध्यमातून सुद्धा आपण अनेक जनजागृतीचे कार्यक्रम राबवलेले आहेत. तर या विद्यार्थ्यांना आपण सजग करून, त्यांना बरोबर घेऊन मतदानाच्यामध्ये जागृती तयार करून लोकांना मतदान करण्यासाठी प्रवृत्त करण्याचं एक मोठं अभियान संबंध महाराष्ट्रभर आपण विद्यार्थ्यांच्या माध्यमातून करत आहोत. मला आशा आहे की बहुसंख्य लोक जो आपला मताचा अधिकार आहे ते निश्चितपणे या निवडणुकीत बजावतील आणि पूर्वीपेक्षाही जास्त मतदान यावेळी होईल अशा प्रकारची आशा आहे. यावेळी नवीन उपक्रम निवडणूक आयोगाने केलेला आहे म्हणजे होम वोटिंगचा, जे ऐंशी वर्षाच्यापेक्षा जास्त ज्यांचं वय आहे आणि जे चाळीस टक्क्यापेक्षा ज्यांचं अपंगत्व आहे असे सगळे दिव्यांगांना घरून मतदान करण्याची सुविधा निवडणूक आयोगाने यावेळेला दिलेली आहे.
आमचा असा प्रयत्न आहे की हा लोकशाहीचा मोठा उत्सव आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं, म्हणून एटी प्लस किंवा दिव्यांग ज्यांना ज्यांना शक्य आहे पोलिंग स्टेशन्सवर येऊन मतदान करावं, तर मला वाटतं त्या उत्सवात ते निश्चितपणे सहभागी होतील. त्यांनी मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावं. परंतु काही कारणामुळे जर त्यांना ते शक्य नसेल तर त्यांना त्यांचं मत देण्याचा अधिकार जाऊ नये म्हणून त्यांच्या घरी जाऊन आपण त्यांना होम वोटिंगची सुविधा पोस्टल बॅलेटच्या माध्यमातून देणार आहोत.